एक सृजनशील बातमी आहे तळेरे येथून. कलेतून उद्योजकता या संकल्पनेवर तळेरे येथे पणती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. श्रावणी कम्प्युटर एज्युकेशन व मेधांश कम्प्युटर इन्स्टिट्यूट या दोन आस्थापनांच्या योजनातून ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेतील सर्व पणत्या 31 ऑक्टोबर रोजी तळेरे येथील कंदील महोत्सवात विक्रीसाठी ठेवण्यात येणार आहेत. पाहूया त्याबद्दल सविस्तर. पौर्णिमा कन्स्ट्रक्शन, RCC तसेच लोड बेअरिंग पद्धतीने बंगलो व घरांचे बांधकाम करून मिळेल. संपर्क श्री चंद्रकांत V Golatkar, 9421755871, 9422232489. आमचा पत्ता गावठणवाडी, मुक्काम पोस्ट पळसंब, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तळेरे येथील श्रावणी कम्प्युटर एज्युकेशन आणि मेधांश कम्प्युटर इन्स्टिट्यूट यांच्या वतीने आयोजित केलेल्या पणती कार्यशाळेला उदंड प्रतिसाद मिळाला. ही कार्यशाळा गुरुवारी तळेरे येथे झाली. त्यावेळी पंचक्रोशीतील 70 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. लहान मुलांसाठी आयोजित केलेल्या पणती कार्यशाळेच्या उद्घाटन कार्यक्रमाला कार्यशाळेचे मार्गदर्शक PN Kanekar, doctor Abhijit Kanse, पत्रकार उदय दुधवडकर, निसर्ग मित्र परिवाराचे अध्यक्ष संजय खानविलकर, वैभव मुद्राळे, सतीश मदभावे, निकेत पावसकर, श्रावणी कम्प्युटर एज्युकेशनच्या श्रावणी मदभावे, मेधांश कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या रीना दुधवडकर आदी उपस्थित होते. दिवाळी जवळ आल्याने आपल्या मुलांमधील कलाकौशल्याला वाव मिळावा आणि मोबाईलपासून थोडा वेळ लांब जाऊन वेगळी मजा अनुभवण्यास मिळावी यासाठी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कलेतून उद्योजकता निर्माण होणे ही संकल्पनाही यावेळी स्पष्ट झाली. आधुनिक रंगीत परिवर्तित प्लास्टिकच्या आणि मेणाच्या पणत्यांनी दिवाळी साजरी करण्यापेक्षा पारंपरिक मातीच्या पणत्यांचा वापर करावा असे श्रावणी मदभावे म्हणाल्या. यावेळी मार्गदर्शक PN Kanekar यांनी अनेक प्रात्यक्षिके दाखवून मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत सहभागी मुलांना पणत्या देण्यात आल्या. त्या मुलांनी आपल्या आवडीनुसार आणि कलेनुसार त्या आकर्षक रंगवल्या. या सर्व पणत्या 31 ऑक्टोबरला तळेरे येथे होणाऱ्या कंदील महोत्सवात विक्रीसाठी ठेवण्यात येणार आहेत. या कार्यशाळेला प्रणील शेट्ये, प्रमोद.